स्टार्ट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक आणि माझ्यासोबत आमचे मित्र आहेत भा श्री भारत सुरेश ढेरिंगे.
नमस्कार.
अ, पेरूचं अर्थकारण मी आत्तापर्यंत तुम्हाला सगळं सांगत आलेलो आहे. पेरूच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आज नवीन प्रयोग प्रयोग म्हणण्यापेक्षा आज नवीन आम्ही अ, लागवड चालू करतोय आणि नवीन फळपिकाकडे आम्ही आज वळतोय, ते म्हणजे ड्रॅगन. आणि ते भारत भाऊंचं जे क्षेत्र आहे, आमचे मित्र त्यांचं जे क्षेत्र आहे, अडीच एकरच्या क्षेत्रात आज आम्ही लागवडीला सुरुवात करतोय. आमच्या एवढ्या पंचक्रोशीमध्ये अडीच एकरवरती ड्रॅगन फ्रूट हा कुणाचाही नाही आणि जो पण असेल तर तो जुन्या पद्धतीचे जे ड्रॅगन आहेत, म्हणजे जो जम्बो रेड जी व्हरायटी आहे ती व्हरायटी लागवड केलेली आहे. तर आम्ही चार प्रकारच्या व्हरायटी आज लागवड करणार आहोत. जम्बो रेड व्हरायटी जी आहे ती सगळीकडे सगळ्यांना माहितीच आहे, ही जम्बो रेड व्हरायटीचं हे रोप आहे. त्याच्यानंतर दुसरी व्हरायटी जी आहे ती सी व्हरायटी आहे, म्हणजे जम्बो रेडपेक्षा सी व्हरायटी अजून ती बऱ्याचशा रोगांना कमी बळी पडते, तापमानामध्ये चांगली चालते, म्हणून सी व्हरायटी आता बऱ्यापैकी डेव्हलप झालेली आहे. आणि त्याच्यानंतरची पुढची जी व्हरायटी ती येलो व्हरायटी आहे, म्हणजे येलो प्रकारचं ड्रॅगन जे आहे तर हे एक ड्रॅगन ही एक व्हरायटी आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात कुठेही नाही अशी ती व्हरायटी, ती म्हणजे ऑल टाईम ड्रॅगन. म्हणजे ड्रॅगनचा आपल्याला माहिती आहे पर्टिक्युलर सीझन असतो, त्या सीझनमध्ये सगळीकडे ड्रॅगन येत असतात, सगळीकडे फुलं उमलत असतात. आम्ही ही व्हरायटी ऑल टाईम व्हरायटी आहे, म्हणजे ऑल टाईम जसं आपण पेरू कधीही घेऊ शकतो तसं हे ड्रॅगन आपण कधीही घेऊ शकतो. अशा चार म्हणजे सगळे मिळून नऊ हजार रोपांची आपण लागवड करणार आहोत. आणि ह्या लागवडीचं काम आता चालू आहे. भारत भाऊंनी पूर्ण मनावर घेतलं आणि आमच्या सगळ्याच्या दोघांच्या नियोजनानुसार पूर्ण हा प्लॉट आपण चालू करणार आहोत. आपल्या पेरू बागेच्या शेजारीच आहे. भविष्यामध्ये ज्यांना पण रोपं पाहिजे असतील ते रोपांचंही काम तुम्हाला इथं होणार आहे. आत्ता सध्या आम्ही मयूर कडभाने एक चांगला आमच्या बरोबरचा शेतकरी त्याच्याकडनं रोप आणलेत आणि ही लागवड चालू केलेली आहे. चालेल, आता एक थोडंसं पुढची माहिती तुम्हाला देतो मी. जे लागवड आहे ही दहा बाय चार वरती रिलीज मेथडने, काय बोला, हा हा मयूर कांडेकर जे आहेत त्यांच्याकडनं आपण रोपं आणलेले आहेत, त्यांचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, बरोबर.
मयूर कांडेकर. मिस्टेक झाली तर.
आता जी आहे ही दहा बाय दोनची लागवड आहे. भाऊ किती बाय कितीची लागवड आहे सांगा?
दहा बाय दोनची लागवड आहे.
दहा बाय दोनची लागवड आहे, रिलीज मेथडने आहे. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे की कशा प्रकारचा लागवड आपण तशी करतो. दहा बाय दोन म्हणजे जुन्या काळात आपलं जुन्या याच्यात तुम्ही आत्तापर्यंत बघितलेलं असेल रिंग पद्धतीने लागवड ही असायची. आणि रिंग पद्धतीने लागवड करताना दहा बाय साधारणतः दहा बाय सहा असेल, दहा बाय आठ फुटावरती ती लागवड होती. आणि मग जे मिळणारं उत्पादन होतं त्याला तुम्हाला जास्त उत्पादन मिळण्यासाठी तीन चार वर्षांची वाट बघावी लागायची. आता साधारणतः दीड ते दोन वर्षात तुम्हाला फुल उत्पादन चालू होणार आहे. दोन दोन फुटावरती ही झाडं लावलेली आहेत बघा. ह्याला झाडांची लागवडचं पण तुम्हाला दाखवतो. आता लागवड आम्ही जी चालू केलेली आहे, हे बघा, ही काठी आपण लावलेली आहे बारीक सहा फुटाचं काठी आणि त्याच्या दोन्ही बाजूला हे दोन झाडं. आता लागवड पण तुम्हाला दाखवतो कशी चालली लागवड करण्याची काम. ही आमची पूर्ण टीम जी आहे, या टीममध्ये ही लागवडीचं काम आता चालू आहे.
हे बघा ताई, बांधण्याचं काम चालू आहे ना. बांधताना आपण दोरी चेंज करणार आहे, कारण की जे आपल्या साडीचा कपडा आहे ना तशा प्रकारचं आपण बांधणं हे असणार आहे. हे बघा, हे जे रोपं जे आपण आहेत ते चांगले डेव्हलप झालेले आहेत. Mother's exotic farm Mayur Kandekar याच्याकडनं आपण रोपं घेतलेले होते आणि त्याच्या याच्यानुसार आपण ही सगळी लागवड आता ही चालू आहे. बघा, ही एकदम जबरदस्त पद्धतीने असे दोन्ही बाजूला खड्डा करून, हे बघा दोन्ही बाजूला खड्डा करून ही लागवड चालू आहे. हे सगळे रोपं आता पावसाचा सीझनही असल्यामुळे बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे झाडं लवकर सेट होतील. आणि म्हणजे पहिले आपण असं दहा बाय दोनवरती जे आहेत हे पूर्ण आखणी करून घेतली, त्याच्यानंतर बांबू रोवले आणि बांबू रोवल्यानंतर ड्रिपचं काम आणि हे सगळं काम चालू आहे. पहिल्यांदाच करताय बरोबर नाही? हे तुम्ही सगळेजण पहिल्यांदाच करताय ना? पहिल्यांदाच करताय. आता तुम्हीच सगळा पळसे गावात तुम्हीच ट्रेन राहणार आहे. नंतर भविष्यात ज्यावेळेस होईल त्यावेळेस हा यांना विचारा, म्हणजे असं राहणार आहे. हे अशा प्रकारचं बघा खड्डे करायचं काम, दोन्ही बाजूनी खड्डे करून झालं तर याच्यामध्ये खत टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालतील. नंतर आपण टाकणार आहोतच खत. आणि हे सगळं असं पूर्ण हे नियोजन असं चालू आहे. पेरू आणि ड्रॅगनमधला जो मेन डिफरन्स जो आहे, तर पेरूला तुम्हाला सुरुवातीला खर्च तसा कमी आहे आणि नंतरचा खर्च हा पेरूचा हा जास्त असतो, म्हणजे फोमिंगचा खर्च हा जास्त असतो. आणि ड्रॅगनमध्ये जो खर्च आहे तो सुरुवातीचा खर्च हा जास्त आहे, नंतरचा खर्च कमी आहे. खर्चाचा तसा मी सगळा तो एक डिटेल व्हिडिओ तसा तुम्हाला मी दाखवेलच. हे बघा, हे जे रोपं जे आहेत हे रोपं तुम्हाला दाखवतो. काल रोपं आपण तिथून आणले. रोपांची किंमत, परत किती खर्च लागतो काय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींचं नियोजन हे इथं मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवणार आहेच. आता सध्या हा आम्ही स्वतः प्रयोग करतोय, मी त्याच्यामध्ये पूर्ण इन्व्हॉल्व आहे. आम्ही सगळे सब स्वतः करत आहोत हा पूर्ण प्रयोग, तर त्याच्यामुळे पूर्ण अर्थकारण मला स्वतः सांगता येईल. आत्तापर्यंतचे फक्त आपण व्हिडिओ बघत होतो ड्रॅगन शेतीचे, पण आता मी स्वतः ड्रॅगन शेतीच्या याच्यात आता पूर्णतः काम करण्याचा प्रयत्न आता मी करतोय. तुमच्या सगळ्यांचे, सगळ्या शेतकऱ्यांचे आशीर्वाद हे नक्की राहतीलच. धन्यवाद. ही जम्बो रेड व्हरायटी आहे, ही सी व्हरायटी आहे. त्याच्यानंतर ही जर बघितलं तर येल्लो आणि त्याच्यामध्ये काही मी तुम्हाला सांगितलं ऑल टाईम, अशा ह्या सगळ्या व्हरायटीज ह्या असणार आहेत. चालेल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लागवड आणि इथून पुढचा सगळं प्रवास मी तुम्हाला पेरूसारखा इथे दाखवणार आहेच. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.